श्रोते हो, सुरू करत आहो अध्याय 17वा, श्रद्धा देनिरूपण योग. सर्व समर्थ अशा सद्गुरूंना वंदन करून श्री ज्ञानदेव ह्या अध्यायात गीतेचा अव्यक्त अर्थ मोकळा करून सांगतात. मागच्या अध्यायात शेवटच्या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणाले होते की कृत्य आणि अकृत्य यांतील अंतर शास्त्रांच्या मदतीने समजून घ्यावे. त्यामुळे अर्जुनाच्या मनात विचार आला की शास्त्रा वाचून सुटका नाही, त्यामुळे सामान्य जनांची पंचायतच आहे. एकतर शास्त्रामध्ये एक वाक्यता नाही, शास्त्र कळेल इतकी बुद्धी प्रत्येकाजवळ असेलच असे नाही, ते समजावून सांगणारा गुरु मिळायला हवा आणि आयुष्याचा कोणताही भरवसा नाही. त्यामुळे शास्त्र समजून घेणे हे दुर्लभ होते. मग एखाद्या अल्पबुद्धी मोक्षार्थीची सुटका कशी होणार? ह्या प्रश्नाचे उत्तर ह्या 17व्या अध्यायात भगवंतांनी दिले आहे. अर्जुन श्रीकृष्णांना विचारतो की जो सर्व शास्त्रांत निपुण आहे त्याचे आचरण प्रमाण मानून देवांचे पूजन करणे, महादाने देणे आणि अग्निहोत्रादि कर्मे श्रद्धेने करणे ह्यामुळे सत्व, रज, तम ह्यांपैकी कोणती गती प्राप्त होते ते सांगा. त्यावर भगवंत सांगतात की नुसत्या श्रद्धेने परपदाची जवळीक साधता येणार नाही. श्रद्धा ही अतिस्वच्छ असली तरी अनादी प्रकृतीच्या प्रभावामुळे माणसे त्रिगुणांची बनलेली असतात आणि ह्या त्रिगुणांच्या वृत्ती एकसारख्या असतातच असे नाही. प्रत्येक गुण उरलेल्या दोन गुणांपेक्षा श्रेष्ठ होऊ पाहत असतो. त्यानंतर भगवंत तिन्ही श्रद्धांची कार्ये कशी भिन्न भिन्न असतात ते सांगतात. सात्विक श्रद्धावान स्वर्गप्राप्तीचा प्रेमी असतो. तो यज्ञाचरणे किंवा देवतांची सेवा करतो. राजस श्रद्धावान खालच्या प्रतीच्या देवतांची उपासना करतो. तमोगुणी माणूस नीच देवतांची उपासना करतो. सात्विक श्रद्धावान पुरुष एखाद्या आदर्श सदाचरणी पुरुषाचे वर्तन डोळ्यांसमोर ठेवून वागत असेल तर तेच फल सात्विक श्रद्धावंताला मिळते. शास्त्राचे नावसुद्धा ज्यांना सहन होत नाही आणि सत्वगुणयुक्त पुरुषांनी वर्जित केलेली तपाचरणे जे करतात अशा पुरुषांचे दर्शनही घेऊ नये. त्याचे प्रायश्चित्त म्हणून माझे स्मरण करावे. सात्विक श्रद्धा ही खरी कल्याणकारी असते, म्हणून तीच प्रयत्नपूर्वक धारण करावी. ह्यात आहार फार महत्त्वाचा असतो. आहाराप्रमाणे देहामध्ये धातू वाढतात आणि धातूंप्रमाणे देह स्वभाव बनतात. आहार तीन प्रकारचा असतो आणि देहक्रियाही आहाराप्रमाणे होतात. यज्ञ, तप आणि दान वगैरेही तीन प्रकारांचे असतात. सत्वगुणी पुरुषाला मधुर चवीने भोजन आवडते. गोड, रसयुक्त आणि पूर्ण शिजलेले पदार्थ त्याला आवडतात. ह्या अन्नामुळे देह निरोगी राहतो. असा आहार आवडणे भाग्याचे लक्षण आहे. राजस पुरुषाला आंबट, खारट, तिखट आणि कडू अशा चवींचा आहार आवडतो. मानवी देहामध्ये सर्व प्रकारचे रोग निद्रिस्त अवस्थेत असतात. त्यांना जागे करण्याचे काम राजस आहार करतो. शिळे आणि आंबलेले अन्न तामस गुणयुक्त पुरुषाला आवडते. आता भगवंतांनी यज्ञाचे तीन प्रकार सांगितले आहेत.
फलाशाशून्य राहून आचरलेला यथासांग यज्ञ हा सात्विक यज्ञ असतो. राजस यज्ञामध्ये यज्ञ यथासांग असतो, पण फळाची अपेक्षा असते. तामसी यज्ञामध्ये सर्वच विचित्र असते. तेथे नियमांचे पालन केले जात नाही. त्यामुळे असे यज्ञाचरण सर्वथैव फुकट जाते. ह्यानंतर भगवंतांनी शारीरिक, मानसिक आणि शाब्दिक असे तपांचे तीन प्रकार सांगितले आहेत. सर्व आचरणे शरीराने करावयाची असल्याने त्याला शारीरताप म्हणतात. मनाचे स्वाभाविक चांचल्य सोडून आत्मचिंतनात मग्न राहणे हे मानसिक तप असते आणि सर्वांना आवडेल असेच बोलणे आणि वेळ मिळेल तेव्हा वेदमंत्रांची आवर्तने करत राहणे ह्याला शाब्दिक तप म्हणतात. ही तपे जेव्हा निष्काम भावाने आचरली जातात तेव्हा ती सात्विक होतात. फलाशेने आचरली जातात तेव्हा ती राजस होतात आणि परपीडा किंवा परनाश या उद्देशाने आचरली जातात तपे ही तामस तपे असतात. स्वधर्मानुरूप वागताना आपल्याला जे मिळेल त्यातील द्रव्य आदरपूर्वक दान करणे हे सात्विक दान होय. फलाच्या अपेक्षेने केलेली दाने ही राजस दाने होत आणि चोरून आणलेले द्रव्यदान, निषिद्ध ठिकाणी केलेले दान आणि याचकाला अपमानित करून दिलेले दान ही तामस दाने होत. सत्वगुणयुक्त होऊन कर्मांचे नुसते आचरण केल्याने ती मोक्षदायी होत नाहीत. कर्मारंभी उच्चारलेला ओम कर्माला सामर्थ्य देतो. यज्ञकर्म, दानकर्म आणि तपाचरण ह्यांना फळे येऊ लागले की ब्रह्मविद परतत्वाचे चिंतन करून तत अक्षराचा उपयोग करतात आणि त्या कर्माचे फळ ब्रह्माला अर्पण करतात. कर्म ब्रह्ममय झाले तरी कर्ता निराळा उरतो. हा निराळेपणाचा दोष काढून टाकण्यासाठी सत अक्षराचा उपयोग करावा लागतो. ह्या अक्षरामुळे कर्म कर्त्यासह ब्रह्ममय होते. कर्मातील न्यूनता काढून ते कर्म पूर्ण करण्याचे काम सत हे अक्षर करते. अशा रीतीने ओम तत्सत ह्या अक्षरांना ब्रह्माचा आश्रय आहे. भगवंतांचा उपदेश ऐकता ऐकता अर्जुन आत्मानंदाच्या चांदण्यात नाहू लागला. दैववान अर्जुनाने प्रश्न विचारून भगवंतांच्या हृदयातील ज्ञान उघडे करून दाखवले आहे आणि त्यांनी अर्जुनाला आत्मज्ञानाच्या मंदिरात आणून सोडले आहे. संजयाने धृतराष्ट्राला सांगितलेले हे ज्ञानविषयक बोल निवृत्तीदास ज्ञानदेव श्रोत्यांना सांगत आहे आणि याच ठिकाणी अध्याय 17वा समाप्त होत आहे.